आमच्या जनहित न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
जय भवानी, जय शिवाजी,
जय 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 शिवाजी,
जय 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 भवानी,
जय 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 शिवाजी,
जय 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 भवानी.
उल्हासनगर कॅम्प नंबर 4 सुभाष टेकडी या ठिकाणी जय महाराष्ट्र मित्रमंडळ तसेच तलवारची धार व पेनाने वार ग्रुप डिफेन्स मित्र मंडळ यांच्या वतीने तसेच माजी नगरसेवक रमेश चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. या जयंती सोहळ्याचे आयोजन रमेश आगळे यांनी केले होते. यावेळी परिसरातील अनेक महिला व नागरिक उपस्थित होते. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त महिलांनी अनेक उपक्रम राबविले, तसेच पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. प्रतिनिधी बाळकृष्ण आल्हाट, जनहित न्यूज महाराष्ट्र, उल्हासनगर.
नमस्कार, मी हरी आल्हाट. आपण पाहता जनहित न्यूज महाराष्ट्र. आज छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त उल्हासनगर कॅम्प नंबर 4 डिफेन्स कॉलनी या ठिकाणी जयंती कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. आपण पाहतच आहात की ते महिला जमलेल्या आहेत आणि सगळ्या आमच्या महिला बंधू भगिनी जे आहेत त्यांनी हा कार्यक्रमाचा जो उत्साह अगदी आनंदात साजरा करीत आहेत. याच ठिकाणी थोड्याच वेळामध्ये पालखी सोहळा तसेच कार्यक्रमाचे आयोजन, प्रमुख पाहुणे इथं उपस्थित होणार आहेत आणि अशा आनंद उत्सव हा साजरा करण्यात येत असून आता या ठिकाणी रमेश आगळे, समाजसेवक रमेश आगळे इथं उपस्थित आहेत. जाणून घेऊया त्यांची प्रतिक्रिया.
ह्या डिफेन्स कॉलनीमधनं हा जो डिफेन्स मित्रमंडळाच्या आयोजित महिला ज्या आहेत त्यांनी पूर्वीपासून या जयंतीचं आयोजन केलेलं आहे. जयंती एक तिथीप्रमाणे निघते, एक जन्मदिवस त्याच्याप्रमाणे निघते. हे जन्मदिवस जेव्हा आहे, या जन्मदिवसाचा जो कार्यक्रम आहे डिफेन्सच्या महिला जे वगैरे आहेत, डिफेन्स मित्रमंडळाच्या महिला हे करतात. आणि ह्या ज्या महिला आहेत या अशाच ह्या 10-40 सुभाष टेकडीमध्ये अनेक असे ग्रुप वगैरे आज झालेले आहेत. तलवार धार व पेनानेवार असा ग्रुप आहे. मोठ्या प्रमाणामध्ये या ग्रुपच्या महिला वगैरे याच्यामध्ये सामील आहेत. आणि हे असे कार्यक्रम आहेत जे डिफेन्सच्या ज्या महिला आहेत यांचं असं म्हणणं आहे की हे कार्यक्रम नेहमी नेहमी हे करणार आहेत. आणि महाराजांचा जयंतीचा जो कार्यक्रम आहे आजच नाही, पुढेही प्रत्येक वर्षी हे लोक करतील. आणि हा मी या ग्रुपचा जो आहे मी आयोजक आहे आणि जय महाराष्ट्र मित्रमंडळ यांच्या सानिध्यामधनं आम्ही हे काम सुरू केलेले आहेत. आणि दुसरी गोष्ट, यांना सहयोग पूर्ण रमेश चव्हाण साहेबांचा आहे. माननीय रमेश चव्हाण हे शहर प्रमुख आहेत शिवसेनेचे.
त्यांच्या सानिध्यामधनं आम्ही हे सगळे कामं, कार्यक्रम वगैरे चालवतो, राबवतो आणि हे कार्यक्रम पुढेही चालणार. आता जाणून घ्या तुम्ही, आमच्या ज्या महिला ज्या आहेत, तलवारधार पेनानिवार यांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, महिला वगैरे सगळे सचिव वगैरे जमलेले आहेत, यांच्याकडून तुम्ही जाणून घेऊ शकतात.
रमेश आगळे यांनी खूप छान माहिती दिलेली आहे आणि आमच्या ताई आहेत पाठी मागे जे आनंदोत्सव साजरा करतात. जयंती सोहळ्याला खूप अगदी उत्साहात सगळ्या उपस्थित आहेत इथं, तर त्यांच्याही प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. ताई, आपलं नाव काय?
माझं नाव नंदा संजय भुजबळ.
आता ह्या ठिकाणी जो जयंतीचा कार्यक्रम साजरा होत आहे हा किती वर्षापासून होता आणि कोणत्या मंडळाच्या माध्यमातून, काय माहिती द्याल?
हा सण आम्ही 7-8 वर्ष झाले आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती करतो आणि हा सण म्हणजे डिफेन्स मित्र मंडळातर्फे आम्ही साजरा करतो. सर्व महिला, पुरुष, पण जास्त करून महिलांचा सहभाग असतो जयंतीत.
ताई, आपण काय सांगणार?
आम्ही इथे आमच्या सगळ्यांना प्रथम जय जय महाराष्ट्र. आमच्या इथं आम्ही पेनाची धार तलवारची वार या ग्रुप तर्फे बोलत आहोत. आमच्या डिफेन्स महिला सगळे कार्यक्रम साजरे करतात. जयंती उत्सव, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती, शिवजयंती, सगळे सण, रमाबाईची जयंती, आम्ही सगळे सण आणि सगळ्या बायका याच्यामध्ये सामील होतात.
तर हे जे तुमची संघटना आहे ही कधीपासून सुरुवात झालेली आहे?
खूप वर्ष झाले आमच्या संघटनेला. आमच्या महिला म्हणजे सगळ्या एकत्र एकजुटीने पहिल्यापासून काम करतात, संघटनाच्या पण अगोदरपासून.
या मंडळाची स्थापना 1970 मध्ये झाली.
या मंडळाची हा, तेव्हापासून.
1970 पासून स्थापना आहे या मंडळाची आमची. पण तेव्हापासून म्हणजे सगळं म्हणजे सर्व जाती धर्माचे सर्व म्हणजे गणेश उत्सव असो, नवरात्र उत्सव असो, डॉक्टर बाबासाहेबांची जयंती असो किंवा सर्व म्हणजे शिवजयंती असो, सगळे उत्सव इथे साजरे केले जातात आणि सर्व जाती धर्माचे इथे लोक राहतात. पहिले इथे एक मॉमेटन घर होतं, त्यांना सुद्धा मी सत्यनारायणच्या पूजेला वगैरे सगळ्यांना बसवलेलं होतं. म्हणजे इथं आमच्या एरियामध्ये असं आहे की सर्व धर्म समभाव, सर्वांनी मिळून सर्व कार्यक्रम साजरे होतात इथे.
माहितीबद्दल धन्यवाद. ताईंनी खूप छान माहिती दिलेली आहे की सर्व धर्म समभाव. आता सर्व धर्म समभाव म्हणजे सर्व एकत्रित सर्व जाती धर्माचे लोक मिळून छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती, अशा अनेक जयंती इथे साजरे होतात आणि असाच आनंदोत्सव सर्व महिला मिळून ह्या सगळे एकत्रित येऊन आनंदोत्सव साजरा करीत आहेत. तसेच आमच्या ताईला काही बोलायचं आहे, ताईंचा आम्ही प्रश्न विचारतो. ताई, आपलं नाव काय?
नंदा राम पंजाबी.
हा, तर आता ह्या ठिकाणी जो जयंती सोहळा साजरा करण्यात येत आहे, आता तुम्ही काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत होता, काय सांगाल?
हे सांगत आलो की वर्षानुवर्ष आमच्या डिफेन्स मित्र मंडळामध्ये प्रत्येक सण मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो, प्रत्येक जयंती उत्साहाने साजरा केली जाते आणि इथून पुढे आम्ही निरंतर ते चालूच ठेवणार आहे, कारण आमच्या इथं महिलांचा समूह खूप मोठा आहे आणि आम्ही एकीने इथे हे सर्व जयंत्या साजरा करतो. मोठ्या उत्साहाने इथे हे प्रत्येक जयंती इथे साजरी केली जाते आणि आम्ही सर्व एकत्रच आहोत.
हा, आता हा जो महिलांचा सर्व ग्रुप आहे, हा आता हा ग्रुप कोणकोणत्या विषयावर, कोणकोणत्या संदर्भावर काम करतो, काय सांगाल?
संदर्भावर बोललं तर सर्वच कामं करतो. कोणाच्या अडीअडचणी असतील, काय असतील, गरिबांना मदत करणे, असे प्रत्येक ह्याच्यावर काम करतो. म्हणजे कोणाच्या असं अडीअडचणीला कामाला येतो, धावून येतात.
अडीअडचणीला कामाला येतं,
जसे आगळे साहेब आहे ते आम्हाला काय अडचण आली तर आम्ही त्यांच्याजवळ जातो, ते आमचे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह सपोर्ट करतात आम्हाला.
फुल सपोर्ट करतात ते आम्हाला सगळ्या.
असं आहे.
ताई, या ठिकाणी रमेश आगळे उपस्थित आहेत आणि रमेश चव्हाण साहेब, त्यांचं एक खूप मोठं श्रेय आहे या ठिकाणी. कुठल्या पण अडीअडचणीला ते येतात, तर त्यांच्या कार्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आम्ही त्यांना कधीही कॉल केला तरी ते एनी टाईम तयार राहतात आणि त्यांची आम्हाला फुल सपोर्ट आहे. रमेश आगळे आणि रमेश चव्हाण त्यांचा फुल आम्हाला सपोर्ट आहे. आता आम्ही हे जे पेना निवार आणि तलवारी धार जे आम्ही ग्रुप खोलला आहे, त्यांचा आम्हाला फार अभिमान पण आहे ह्या गोष्टीचा की ते महिलांना भरपूर सपोर्ट करतात. आजपर्यंत आमच्या डिफेन्स महिलामध्ये मंडळामध्ये भरपूर आम्ही कार्यक्रम केले आहे. हा जो आज आम्ही कार्यक्रम करतो आहे हा पण खूप आम्हाला आता छान वाटला. ह्याच्या पहिला पण छान होता आणि आता आम्ही अति छान करणार, कारण की ह्यांचा आम्हाला सपोर्ट फुल आहे आणि असा सपोर्ट आम्हाला कायम आमच्या पाठीशी असावा अशी आमची इच्छा आहे.
सपोर्ट मिळतो. हां, इच्छा आहे.
आता तर आम्ही स्टार्टिंग केलं आहे ह्या गोष्टीला, पण अशी आमची इच्छा आहे की लास्टपर्यंत हे आम्ही चांगलं चालावं. आम्ही सगळ्या महिला त्यांना कायम सपोर्ट करू, महिले रमेश आगळे आणि रमेश चव्हाण सरांसाठी.
आम्ही पालखी काढतो छत्रपती शिवाजी महाराजांची. आम्ही बोराडीचं दुकान म्हणून आहे इथं आमचं, तिथपर्यंत काढतो. आता आम्ही ठरवलंय अजून पुढं काढायचं पूर्ण ह्याच्यात आंबेडकर ह्याच्यात सुभाष टेकडीला पाळणा, आम्ही पाळणा वगैरे म्हणतो याच्यात.
पण आमची इच्छा ह्या आहे यावर्षी चौकात आम्हाला पुरा सुभाष टेकडीला आमची इच्छा आहे की
आपले छत्रपती शिवाजी महाराजांचा कोणी भाषण करतो, कोणी गाणे बोलतो. खूप म्हणजे सुंदर पद्धतीने आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करतो. आणि आता एवढे उत्साहाने आम्ही रात्रीपासून तयारी करतो, तुम्हाला म्हणजे शब्दात नाही सांगू शकत मी.
कोणते उपक्रम राबवणार आहे?
सर्वप्रथम आम्ही पालखी काढणार आहोत. त्याच्यानंतर पालखी नाही पालखी काढून झाल्याच्या नंतर पाळणा वगैरे म्हणणार इथं.
जेवणाचा आमचा
त्याच्यानंतर कोणाला चार शब्द बोलायचे, भाषण वगैरे, आरती म्हणणार, भाषण करणार, कोणी कोणी गाणे बोलणार, छोटे छोटे लहान मुलं त्यांच्या आवडीप्रमाणे घोषणा बोलणार, नाही का, जसे छत्रपती शिवाजी महाराजांसाठी काहीतरी दोन शब्द बोलायचे लहान मुलांना, ते बोलणार.
आरती आहे,
नंतर भोजनाचा कार्यक्रम आहे. नंतर संध्याकाळपर्यंत आम्ही हे कार्यक्रम असेच चालूच ठेवणार, डान्स वगैरे करणार सर्व लेडीज मिळून. अशा प्रकारे आम्ही हा कार्यक्रम साजरा करणार आहोत.
कार्यक्रम करणार आहोत.
अगदी छान कार्यक्रम आणि उपक्रम राबवत आहात. सर्वांना आज जयंतीनिमित्त जनहित न्यूज महाराष्ट्रातर्फे शुभेच्छा. असेच कार्यक्रम राबवत राहा. पुन्हा एकदा जनहित न्यूज महाराष्ट्र परिवारतर्फे सर्वांना शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद. जय शिवाजी.